आज दहा महिन्यांनी तो परत येणार. अख्खी रात्र तिची कड बदलून बदलून विस्तारली. ती पहाटेच उठली. अंगण रांगोळीने माखले. दाराला तोरण लावले. घरभर रंगीबेरंगी फुलांचा सडा बहरला. कानाकोपऱ्यातील फ्लॉवरव्हास फुलांनी सजले. जणू दसरा दिवाळीच आली की काय! पहाटेच देवाला सांगड घातलं. घरभर उदबत्तीचा सुगंध दरवळला. निशिगंधाच्या सुवासाने त्यात आल्हाददायक भर घातली. घर स्वर्गासारखं चहकत होतं. अगदीच ये मौसम का जादू है मितवा ची फिलिंग तिला येत होती. गालातल्या गालात मनमोहळ्याची कळी हळूहळू खुलत होती. त्याला आवडणारा चमचमीत स्वयंपाक तयार होता. मधुचंद्राला त्याने गिफ्ट केलेली त्याची आवडती लाल रंगाची साडी तिने नेसली. तिची गोरी काया आणि सडपातळ कंबर त्या लाल रंगाने अजूनच बहरली. कमरेखाली विळखा घालणारे लांब गोल्डन केस मोकळेच ठेवले. गोल टपोऱ्या डोळ्यांना काजळाने समृद्ध केले. मॅचिंग बांगड्या घातल्या. सगळा साजशृंगार करून ती त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत होती. दहा वाजता तो पोचणार होता. एवढ्या दिवसानंतर त्याला भेटण्याची हुरहूर घरालाही लागली होती. एरवी पंख लावून पळणारा वेळ आज आळसाने निजला होता. कटता कटेना क्षण क्षण जड जात होता. काट्याला काटा भिडला तशी डोअरबेल वाजली. तशीच ती सुटली सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे. दार उघडताच एक थंडगार झुळूक तिला शहारून गेली. तो स्पर्श त्याचाच होता पण तो नव्हताच तिथे. ती इकडेतिकडे त्याला शोधू लागली. दूरवर नजर फिरवून बघितलं पण तो आलाच नव्हता. तिचा हिरमोड झाला. चेहरा तिथेच पडला. दार ओढून आत जायला निघाली तो त्याने हात आडवा केला. ती तशीच पलटली. तिच्या गालावरची कळी चटकन खुलली. तो उभा होता अगदी तिच्या मागेच. कमरेला विळखा देत त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. तिचा आनंद गगनात मावेना. तिने त्याच्या कपाळावर ओठ माखवले. तिला तसंच कवेत उचलून तो आत घेऊन गेला. घरभर दरवळलेल्या सुगंधाने तो मुश्कील झाला. अरे पण तुझ्या बॅग्स? सोड गं, मी आलो ना. अरे पण तीन बॅग्स होत्या ना निघतेवेळी तुझ्याजवळ? अगं बच्चू किती प्रश्न विचारतेस? तिच्या ओठावर ओठ चाकवत त्याने तिच्या प्रश्नांना पूर्णविराम लावला. एवढ्या दिवसानंतर झालेल्या स्पर्शाने तीही शहारली. खिशातून डायमंडचा नेकलेस काढून तिच्या गळ्यात घातला. तिच्या चेहऱ्यावरची लाली अजूनच बहरली. त्याच्या केसांत हात घालून मान तिरपी केली. गोऱ्यागोमट्या शरीरावर त्याने विळख्यात चाव घेतली. जास्वंदाच्या पाकळीवर पडलेल्या दवबिंदूप्रमाणे तिचं पोट सरसरत होतं. सहा महिन्यांच्या विरहानंतर स्पर्शाने मोहरलेल्या क्षणात प्रणयाचा आनंद घेतल्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला. तिने त्याच्या आवडीचे पदार्थ वाढून ताट आणलं. दोघांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण करून दोघेही बेडवर पडले. त्याच्या उजव्या खांद्यावर तिने मान ठेवली. स्वर्गाची अनुभूती देणारा तो क्षण होता. एवढ्या दिवसांच्या जुन्या आठवणींच्या गोष्टी रमल्या. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. त्याच्या कुशीत असल्याने तिने दुर्लक्ष केलं. मोबाईल परत वाजला पण ती रिंगटोन नेहमीची नव्हती. मात्र ओळखीची नक्कीच होती. ती तिच्यासाठीच होती. क्योंकि तुम ही हो जिंदगी में अब तुम ही हो. परत सेम रिंगटोन वाजली. ती लागलीच बेडवरून उठली आणि हॉलमध्ये ठेवलेल्या मोबाईलकडे वळली. मोबाईल हाती घेतला. त्याचीच रिंगटोन होती. नावही तेच. प्रिन्स. हो, हा त्याचाच फोन. पण हा मला घरातल्या घरात फोन का करतोय? अगं बाई, मोबाईल हरवला तर नाही ना? ती धावत खोलीत गेली. बघते तर तो नव्हताच खोलीत. ती त्याला आवाज देऊ लागली पण प्रतिसाद शून्य होता. तिचं रिंगटोन परत वाजली. तिला वाटलं तो गंमत करतोय. तिने लागलीच फोन उचलला. हॅलो. मिस दीक्षित? हो मीच. हृदय झोकाने धडकू लागलं. सॉरी टू इन्फॉर्म you, सकाळी झालेल्या आतंकवादी हल्ल्यात सर शहीद झाले. ओ दादा, कसली वह्यात मजाक करताय? माझा नवरा आत्तापर्यंत सोबत होता माझ्या. एवढं बोलून तिने फोन कट केला अन घरभर शोधू लागली. त्याला मोठ्यामोठ्याने हाका मारू लागली. अहो अहो. पण तो कुठेच नव्हता. ती अनवाणी पायाने दूरवर गेली त्याच्या शोधात पण तो भेटलाच नाही. आगमुशाळ रडत ती घरी परतली आणि खोलीत गेली तर ज्या जागेवर तो झोपला होता तिथे मोरपीस होतं. ते मोरपीस आठवीत असताना तिने त्याला दिलं होतं. मोरपीस काळजाला लावून ती मोठ्याने रडू लागली. थरथरत्या हाताने तिने लागलीच टीव्ही लावला. त्यात हल्ल्याची बातमी सुरू होती. तिच्या पायाखालची जमीनच ढासळली. जो जाताना तो मोरपीस घेऊन जायचा सोबत आणि आला की तिच्या डायरीत ठेवायचा. सगळे तार जुळून गेले. हृदयाचा ठोका वेगाने पळू लागला. सरसर डोळ्यांना धारा लागल्या. घालवलेले सगळे क्षण चुटकीसर डोळ्यासमोर आले. तिचं दार उघडून दूरवर नजर फिरवूनही तो न दिसणं आणि मग अचानक त्याच तिच्या पुढं येणं, त्यात सोबत बॅग न आणताच येणं, सगळं संशयास्पद होतं. सगळं क्षणात उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटलं. पण त्याने त्याचं प्रॉमिस मात्र पूर्ण केलं. आठवीपासूनच दोघांचं प्रेम. दोघेही अनाथ, एकाच आश्रमात वाढलेले. army ऑफिसर व्हायचं त्याचं बालपणीचं स्वप्न आणि तो जिद्दीने झालाही. त्याच्या धैर्याच्या आणि कर्तव्यापुढे ती कधीच आली नाही. लग्नानंतरच्या कित्येक रात्री तिने रडून काढल्या. उपाशी झोपून काढल्या. आठवणीत त्याच्या अश्रू गाळून काढल्या. पण आपल्या प्रेमाला तिनेच कमजोर पडू दिले नाही. देशप्रेम त्याच्या रक्तात भिनलं होतं. त्याच्या आणि देशाच्या प्रेमाआड तिलाही तिचं प्रेम येऊ द्यायचं नव्हतं. ती अगदी अनाथ, तिचं सगळं काही तोच होता. अगदी लहानपणापासून अनाथ आश्रमात तिने त्याच्यात देव शोधला होता. दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. तो नेहमी एकच बोलायचा.
की आईचा चेहरा तर बघितला नाही. ही भारतमाताच माझी आई आहे. तिच्यासाठीच मी माझं अख्खं आयुष्य वाहेल. पण ए बच्चू, तिरंग्यात लेपटून यायच्या आधी तुला प्रेमात नक्कीच रंगवून जाईल. त्याचं भाष्य ऐकल्यानंतर ती ढसाढसा रडायची आणि तो एकच तिचा एक अश्रू मोतीप्रमाणे मुठीत जपायचा. मी सदैव राहील तुझ्या हृदयात म्हणून घट्ट मिठीत घ्यायचा. एक एक क्षण आठवून तिला गहिवरून येत होतं. त्या मातेच्या पुत्राने आज दोन्ही नात्यांचा मान राखला होता. शहीद होऊन माते मातेचं रक्ताशी असलेलं नातं जपलं होतं आणि गेल्यानंतरही बायकोला अंतिम भेट देऊन प्रेमाचा मान राखला होता. थोड्याच वेळात त्या त्यांच्या घरापुढे लोकांची मांदियाळी लागली आणि मग तिरंग्यात माखून तो आला तिला अंतिम भेट द्यायला. आरडाओरडा ओरड रडत तिने त्याला काळजाला लावलं आणि भारत माता की जयचा गळगळाट करत त्याला तिने सोपवून दिलं. त्याचं प्रेम अमर होतं या भारतमातेसाठी आणि बायकोसाठीही.